नमस्कार, मी विदर्भ शेवगा शेतकरी Vijay Dhoke. हे आपण मागच्या सतरा जानेवारीला लावलेला ओडिसी थ्री वाणाचा प्लॉट पाहू शकता. आता हे सगळं निघून आलेलं आहे. जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत उगवण शक्ती झालेली आहे. आणि क्वचित एखाद दोन ठिकाणी जरी कमी जरी असेल किंवा झाड जरी एखादं कमजोर जर वाटत असेल तर त्या दिवशी आपण सतरा जानेवारीलाच हे भरलेले नर्सरी पन्नीमध्ये रोपे जवळपास दीडशे रोपे भरले होती. अजून पंधरा दिवसात तरी सरीच्या वरी आलेलं दिसेल झाड. आता लहान आहे सध्या. अशा पद्धतीचे अशा पद्धतीचं कुठं उशिरा निघत आहेत. पण रोप टाकलेले सर्व बियाणं निघून आलेलं आहे हे अशा पद्धतीने. आणि पलीकडे जो आहे तो आपला जुना ओडिसी प्लस, तो आता चांगला सेटिंग अवस्थेत आलेला आहे. अजूनही कोणाला लागवण करायची असेल तर हे फेब्रुवारी महिना शेवटपर्यंत करू शकता नवीन शेतकऱ्यांनी. त्यानंतर थोडं टेम्परेचरमध्ये वाढ झाली की मग थोडं जपायला अवघड जाते. शेवगा बाग नवीन असल्यामुळे थोडंसं अवघड जाते. अशा पद्धतीचा आपला आता ओडिसी प्लसचा दुसरा प्लॉट तयार होत आहे. बारा फुटाचं ओळीतील अंतर आहे अशा पद्धतीचं.
सगळं बियाणं व्यवस्थित निघून आलेलं आहे.